महाड एमआयडीसीतील बंद कंपनीला आग, अग्निशमन दल घटनास्थळी दाखल. महाड एमआयडीसीतील अतिरिक्त औद्योगिक क्षेत्र परिसरातील प्लॉट नंबर 3637 या ठिकाणी असलेल्या नरिमन पॉईंट लिमिटेड या कंपनीत गुरुवार 3 एप्रिल 2025 रोजी दुपारच्या सुमारास आग लागण्याची घटना घडली. सुदैवानं सदर आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. ही कंपनी बंद असल्याचं सांगण्यात येत असून तिचा वापर गोडाऊन म्हणून केला जात होता. महावितरण विद्युत तारेवर झालेल्या स्पार्कमुळे आजूबाजूचे गवत पेटून कंपनीत ठेवण्यात आलेल्या रसायनांनी पेट घेतल्यानं या आगीनं भीषण स्वरूप धारण केल्याचे मिळालेल्या प्राथमिक माहितीवरून समजतंय. या आगीच्या धुराचे लोट आजूबाजूच्या परिसरात पसरल्यानं लगत असलेल्या आमशेत गावातील ग्रामस्थांना श्वसनाचा व डोकेदुखीचा त्रास झाल्याची माहिती उपस्थित ग्रामस्थांकडून सांगण्यात आली. या घटनेची माहिती मिळताच महाड एमआयडीसी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्याचप्रमाणे महाड नगर परिषद, प्रिव्ही, लक्ष्मी ऑर्गॅनिक या चार अग्निशमन यंत्रणा देखील घटनास्थळी पोहोचल्या आणि त्यांनी अथक प्रयत्नानंतर या आगीवर नियंत्रण मिळवलं. आग लागलेल्या या बंद कंपनीच्या ठिकाणी कोणीही सुरक्षा रक्षक अथवा कर्मचारी तैनात नसल्यानं अशा ठिकाणी ठेवण्यात आलेल्या रसायनावर कोणाचं नियंत्रण आहे की नाही, असा सवाल या निमित्तानं उपस्थित होत असून एमआयडीसी प्रशासन याबाबत आता काय भूमिका घेतं हे देखील महत्त्वाचं ठरणार आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.